नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत वन विभाग कार्यालयाचे भूमिपूजन आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते. आज जत वन परिक्षेत्र कार्यालयाचे भूमिपूजन आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या शुभ हस्ते पार पडला. राज्यातील इतर तालुक्यांच्या तुलनेत जत तालुकाही विकासाच्या वाटेवर असावा यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहण्याची भूमिका असते. गतिमान विकासासाठी संबंधित सर्व शासकीय विभागांची कार्यालय जतमध्ये असली पाहिजेत अशी मागणी होती. आज त्यापैकीच एक महत्त्वपूर्ण कार्यालय असणाऱ्या वन परिक्षेत्र कार्यालयाचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. या कार्यालयाचे बांधकाम लवकरात लवकर पूर्ण होऊन त्याचा फायदा जतमधील सर्व नागरिकांना मिळावा अशी भूमिका यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी मांडली. यावेळी विशालदादा पाटील, सुजय नाना शिंदे व सांगली जिल्ह्याच्या उपपरीक्षक मॅडम यांच्यासह सर्व अधिकारी उपस्थित होते.